नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे. मी घेतलेले 3 बटाटे, तुम्ही बघू शकता 3 बटाटे घेतलेले आहेत मी. तर बटाट्याचे आपण साल काढून घेऊया. तर बटाटे हे आपण चिरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता बटाटे असे कट करून घेऊया. बघू शकता पाण्याला आता उकळी आले, असं ठेवून द्यायचे चाळून. आता जे बटाट्याचे काप जे आहेत ते इथं लावून घ्यायचे आहेत आपल्याला. अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मीठ ह्याच्यावर सोडलेलं, हे छान मिक्स करायचं आणि ह्याच्यावर झाकण लावायचं. आता आपल्याला हे 5च मिनिटं ठेवायचं आहे, 5च मिनिटं. तर आपल्याला चेक करायचा. हे बघा, हे बघा, याला तर छान असं चिकटपणा आलेला आहे. गॅस बंद करूया. हे तयार आहे. चाळण काढून घ्यायचे. आता हे जे काप आहे, हे काप आहेत आपण यामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही चेक करू शकता याला चिकटपणा आलेला आहे. तर हे बाजूला ठेवूया. आता आपल्याला लागणारं साहित्य घेऊया. आता याचा मसाला बनवून घेऊया. आता इथे घेतलेला मी एक वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घ्यायचा अर्धा चमच्यापेक्षा कमी असा गरम मसाला, मिरची पूड घ्यायची आहे अर्धा चमचा. अर्धा चमच्याला कमी असं मीठ घेतलेले, कारण आपण बटाट्यावर पण घातलेलं आहे. असं करूया. आता हे जे काप आहे याच्यावर आपल्याला घ्यायचं आहे थोडीशी मिरची पूड, ही घालूया. हे छान मिक्स करूया. हे जे रव्याचं मिश्रण आहे यात हे बघा हे काप असे लावून घेऊया. तर ह्या पद्धतीने तयार करून घ्यायचे काप. तर एक काप असे घ्यायचे, झाडून घ्यायचे, सोडायचे. हे असे झाडून घ्यायचे आणि तव्यात सोडायचे. तर आधी एक साईड आणि मग दुसरी साईड ह्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा केलेला आहे. चांगले भाजून घ्यायचे, मग परतून घ्यायचं. काप काढून घेऊया. गॅस बारीक करायचा.
तर तुम्ही बघू शकता ह्याच पद्धतीने मी उरलेले देखील बटाट्याचे स्लाइस फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान असे बटाट्याचे काप तयार आहेत. हे बघा, छान असे पातळ स्लाइस करून बघा, खूप छान होतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब देखील करा हां. आणि एक लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.